नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आता हा आहे संध्याकाळचा टाईम, म्हणजे जवळजवळ संध्याकाळी सहा वाजलेले होते आणि आम्ही चाललो होतो मंदिरात. तुम्ही सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं की आम्ही दोघीच गेलो होतो मंदिरामध्ये. आता हा संध्याकाळचा टाईम आहे. संध्याकाळी इथं आम्ही पूर्ण फॅमिली जातोय. आता आजूबाजूचं वातावरण बघाल तर कसं छान वाटते, प्रसन्न वाटते. आणि दिवसभर कसं कडक कडक ऊन लागतं, त्याच्यामुळे निघायला वैताग येतो किंवा मग कंटाळा येतो. आता तुम्ही बघू शकता, आता थोडं छान वाटतंय त्याच्यामुळे. आणि इथं दुपारी अजिबात बायका वगैरे कोणीच नव्हते आणि आता ह्या टायमाने बघताय तर बऱ्याच बायका होत्या, गर्दी भरपूर होती. आणि इथं डाव्या बाजूला तुम्ही म्हणाल ना तर इथं कांद्याची शेती आहे, म्हणजे कांद्याची लागवड. आणि ही जी नथ घातलेली ना ती मी माझ्या हाताने स्वतः बनवलेली आहे. तर कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. आता ही कांद्याची शेती आहे, मी मगाशी म्हटलंच तुम्हाला. आता काय हे व्यवस्थित दिसत नाही कारण उशीर होत होता आणि अंधार पण होत आला होता, त्याच्यामुळे आम्ही चाललो होतो घाई गडबडीमध्ये मंदिरात. आता इथे ह्या बायका एवढ्या आहेत ना, भरपूर बायका आहेत. आता उजव्या बाजूला म्हणाल ना तर इकडे काहीच नव्हतं या शेतामध्ये. आता समोरून काय काय माणसं चालत येतात, काय काय गाडीवरून येतात, असं चालू आहे. मोस्टली इथं कसं हा छोटासा रस्ता आहे, त्याच्यामुळे मग जास्त करून लोक चालतच जात आहेत मंदिराकडे. आणि इथं बघाल ना तर इथं गाड्यासुद्धा भरपूर उभ्या होत्या, कारण गर्दी खूप होती आणि गावामध्ये कसं ती पालखी वगैरे निघणार होती, त्यामुळे त्यांनी सांगून ठेवलं होतं की गाड्या बाजूला लावा म्हणून. इथं बघा किती गाड्या आहेत, सगळ्या गाड्याच गाड्या आहेत. आणि आता संध्याकाळी होत आलेली आहे अंधार. आता तुम्ही बघू शकता इथं ह्या मैत्रिणी म्हणा किंवा अशा उभ्या राहिलेल्या आहेत आपल्या गप्पा मारत, कारण माहेरवाशीण हे वर्षातून एकदाच एकामेकांना भेटत असतात मैत्रिणी, त्याच्यामुळे आपल्या त्या शाळेच्या मैत्रिणी आहेत. तर सगळीकडे तुम्ही बघाल ना तर अशा जोडीजोडीने आपल्या मैत्रिणी गप्पा मारत अशा उभ्या राहिलेल्या आहेत, कारण हा एकच दिवस असतो ना की त्यांना भेटता येतं एकत्र. बाकी दिवशी सगळे आपापल्या घरी असतात. आणि तुम्ही आता बघूच शकता बाजूचा परिसर आणि समोर हे मंदिर किती प्रसन्न वाटतंय. कालच्या व्हिडिओमध्ये म्हणाल ना तर मंदिरामध्ये बाहेर टेम्पो उभा होता, लाइटिंगचं काम चालू होतं आणि आता संध्याकाळी हे पूर्ण तयार झालेलं होतं, लाइटिंग वगैरे मस्तपैकी लागलेली होती, त्याच्यामुळे अजूनच छान वाटत होतं. सगळीकडे लखलखाट झाला होता आणि सगळीकडे लहान मुलं, मोठी माणसं, यात्रा म्हणजे सगळं सगळीकडे उत्सवच उत्सव होता, कारण वर्षातून एकदाच असते यात्रा, त्याच्यामुळे सगळ्यांना खूप जास्त आनंद असतो, खूप जास्त छान वाटतं. सगळे एकत्र येतात, गप्पा मारतात, सण समारंभ असा साजरा करतात, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आणि आता इथं बघाल ना तर खूप जास्त गर्दी झाली होती. दुपारी मी जेव्हा आलेली तेव्हा दोन ते चार माणसंच होती, बाकी कोणीसुद्धा नव्हतं. आणि आता संध्याकाळच्या टायमाला खूप जास्त गर्दी झाली आणि आता अंधारामध्ये काय माझ्या फो फोनची एवढी क्लॅरिटी काय छान नाही, त्याच्यामुळे काय एवढं व्यवस्थित व्हिडिओ येत नाही आहे किंवा दिसत नाही, तरीसुद्धा मी प्रयत्न केलेला आहे.
तरीसुद्धा आम्ही इथं मग म्हटलं चला एखादा फोटो वगैरे काढूया. तर फोटो काय व्यवस्थित येत नव्हता म्हणून सरळ व्हिडिओच करून घेतला. म्हटलं नंतर फोटो करता येईल मला. तसाही अंधारच येत होता, काही उजेड असं वाटत नव्हता, म्हणजे फोटोची क्लॅरिटी एवढी छान येत नव्हती. तरीसुद्धा प्रयत्न केलाच होता. दुपारी कसं खूप जास्त ऊन होतं त्यामुळे फोटो वगैरे काय काढलेले नव्हते. एखादा व्हिडिओच केला होता, तो भी तुम्हाला मी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का? आता इथे जर बघाल ना तर किती गर्दी जमलेली आहे. आता ही अशीच गर्दी संध्याकाळी पुन्हा रात्री दहा वाजता होणार होती. आता इथे हे बाबा ओळखीचे आहेत त्याच्यामुळे ह्यांनी पटकन दर्शन दिलं. ते होते म्हणून ह्यांनी मिस्टरांनी आणि मग छोट्या मुलींनी पटकन जाऊन दर्शन घेतलं. मी काय सकाळीच गेली होती त्याच्यामुळे मी मागूनच मागेच उभी राहिली होती. म्हटलं गर्दीमध्ये नको जायला आणि इथे लाईन लागलेली होती त्याच्यामुळे मग कशाला जायचं, त्याच्यामुळे आपलं मागूनच दर्शन घेतलं आपलं लांबून. आणि हे दोघंच गेले होते. आता इथं बघू शकता आमचं सगळं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा घरी चाललेलो आहोत. आता इथे लाईट नसल्यामुळे मोबाईलची टॉर्च ऑन करून मी चालली होती घराकडे. आणि रस्त्यामध्ये कसं इथे लाईट्स वगैरे नाही आहेत, अंधार अंधार वाटत होता. आम्ही इथं मागच्या मंदिरात सुद्धा गेलो, तिथे सुद्धा दर्शन घेतलं. आणि इथं डाव्या बाजूला आंब्याची बाग आहे, भरपूर सारे आंबे आहेत झाडांना. आता इथे हे देव देवांचं मंदिर आहे. अगोदरचं आत्ता जे दाखवलं ते वेगळं होतं, त्याच्या मागच्या बाजूला हे आहे. इथं सुद्धा सेम देव आहेत, जे पुढच्या मंदिरामध्ये आहेत तेच इथं पण आहेत. इथं सुद्धा आम्ही मग दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो घरी. आता इथे एक छोटंसं बाळ होतं, ते पूर्ण असं गुलाल आपल्या अंगाला लावून घेत होतं. इथं आम्ही एक एखादा फोटो घेतला कारण इथं थोडासा उजेड होता. इथे ही छोटी मुलगी दिसते, तिने पूर्ण तिच्या अंगाला असं गुलाल लावून घेतला. तिची आई तिला ओरडायला लागली, काय करतेस. आता इथून आम्ही चाललो घरी. आता इथे घरी तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? तर आवडत असतील तर प्लीज लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.